आपण आवडी शिवारातील तीन पिकांची चित्रीकरण करत आहोत. थोड्या वेळापूर्वी पोंगा भरणी या कामासाठी तीन शिलेदार लागलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल, सर ही झाडं कसली उपडून टाकल्यात व झेंडूची किती फुलं चांगली आहेत. अहो ती दिसायला चांगली आहेत, पण त्यांना व्हायरस आलेला आहे, रोग. आणि ही फुलं जर का, ही रोपं जर का अशीच ठेवली तर संपूर्ण रोप रोपांना झेंडूला असा व्हायरस होतो आणि ही फुलं खपली जात नाहीत किंवा रोगानं सगळं फ्लॅट नष्ट होतो. या ठिकाणी पो पोन पोंग भरणीचं औषध या बॅरलमध्ये केले. त्यांच्यासाठी आता खास आपण मोटर सुरू केलेली आहे. आमचा महिला वर्ग आता पाणी प्यायसाठी थोडा थांबलेला आहे. अशा प्रकारे कडेला कॅरेट ठेवलेत. एकच कामाची ट्रॅजेडी ह्या ठिकाणी सुरू आहे. तुम्ही म्हणाल काय आवडी चॅनलच्या सर्वे सर्वांचा अगदी मजेत आहे. मजा नाही, मी सगळ्याशी हितगुज करून माझा टाईमपास करतो. त्यामुळं मला कुठल्याही प्रकारचं टेन्शन वगैरे अशा बाबी काही नाही आहेत. ही आमच्या आवडी शिवारातली ही बावडी विहीर. ठीक आहे, बघूया. हां, हे पहा, विनायक मोकळी कॅरेट ह्या महिला वर्गासाठी ठेवत आहे. भरलेली कॅरेट आवडीच्या अंगणामध्ये घेऊन जात आहे. महिला वर्गाने मेटं मोडायला सुरुवात केलेली आहे. मेटं मोडणे म्हणजे कामातील बदल हेच विश्रांती. थोडं पाणी प्यायसाठी, थोडं खाण्यासाठी म्हणून हा महिला वर्ग आम्रवृक्षाच्या छायेमध्ये बसलेला आहे. एकसारखं काम केलं स्नायूवर ताण पडतो, स्नायू निकामी होतात, पुन्हा दवाखान्याची भर करावी लागते. त्यापेक्षा तासाला, अर्ध्या तासाला, दोन तासाला पण बसावं लागतं. बसलं पाहिजे, सर्वांनीच बसलं पाहिजे, जागा सोडली पाहिजे, नाहीतर आपल्या बॉ शरीराचं सगळं यंत्रणा बिघडणार आहे. आता हे खास मेटं मोडण्यासाठी बसलेत, पाणी प्यायसाठी. म्हणजे कोणाला एखाद्याला जर असेल दहीभात खायची सवय तर तो दहीभात खातो, एखादा पाणी पितो, एखाद्याला काय काय ब वडापाव भजं काय आणला असेल तो खातो, घरातून उपाशी आलेला असतो. तर महिला वर्ग आपल्या या बोलण्याला खुदू खुदू हसत आहे. त्यांना आवडी चॅनलतर्फे आपण धन्यवाद देऊया. तर सगळ्यांची ओळख झालेली आहे, त्यामुळे मी ह्या जास्त वेळ घालवत नाही. हां, आजी लोक सिनियर सिटीजन पाणी प्यायला या, जरा मेटं मोडा, पुन्हा काम करा. काम आपल्या पाचवीला पुजलेलं आहे. हां, तर अशा प्रकारे आपण दोन कामांची ओळख करून घेतली, एक पोंगा भरणी आणि झेंडू तोडणी. शिवाय झेंडूवरील जो रोग आहे, व्हायरस आलेले रोपं आपणाला दाखवलेली आहेत. आता या ठिकाणी आपण आलं केलेलं आहे, महिना झाला.
काही ठिकाणी कोंब यायला लागलेले आहेत, त्याबरोबर तण देखील आलेलं आहे. तण खाई धन असू दे, ठीक आहे. हां, तर आमच्या आजी यायला आले आहेत.
आजीला बोलवा.
येताना मोकळे येणार नाहीत. कुठं जळान काटवं, कुठं उसाचं खोडवं बिडवं, काय करायचं, पापी पेट काय सवाल आहे. एवढं करून बी लेकाला, सुनाला, नातवाला काही बरं वाटलंच असं नाही, पण आपलं करतात. ह्या आजी नाही आता पुन्हा मलाच वेळ नाही, आता मला जायचं आहे. ट्रे तेवढं आत ठेवायचे आहेत, काटा बाहेर काढायचा आहे. हां, सगळी कामाची ट्रॅजेडी आहे. तुम्ही नवीन आहे का हो मावशी कामात?
होय होय होय.
अरे जरा ओळख सांगा बघू. हा, ते हा हसायचं घरात इथं नाही. हां, इकडे इकडे रुमाल काढा, चेहरा दिसू दे. हा, नाव सांगा. अहो लाजायचं नाही, ते सगळ्यांची ओळख झालेली आहे. हां हा, सांगा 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 सांगा.
माझं का पाणी पिली?
मला येत नाही हो.
नाव येत नाही सांगायला. अहो आम्ही काही कारभाराचं नाव घ्या म्हणलेलं नाही, तुमचं नाव सांगा. हां बोला. अरे विठ्ठला, हे नवीन उमेदवार आलेले आहेत, त्यांची ओळख करून घेऊया. हा सांगा नाव,
मीनाक्षी संदीप पारशे.
परत सांगा.
मीनाक्षी संदीप पारशे, कारंदवाडी राहणार.
Okay, thank you. हा
चारशे चाळीस करंट माझा तुम्हाला सोसल का? आणि गुरुजी आमचा नाद करायचा ना.
नाही आजी, मी कशाला नाद करू? नाद करायला माझी आवडी आहे की मला घरात, काय सांगायचं.
ही म्हातारी लय दमवते.
हां, आजीने गाणं म्हटलेलं आहे.
हम्म.
आता मी देखील एक गाणं म्हणून दाखवतो जुन्यातलं.
हा हा, जुन्यातला.
आनंद झाला माझ्या मनाला, सोन्याचं दिस आज गावलाय ग, माझ्या नवऱ्यानं सोडली या दारू, बाय देव पावला ग.
आहा.
ओके, जय महाराष्ट्र.